शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. आत्तापर्यंत तुम्ही बघितलेली सर्व स्वप्ने पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि पहिला दिवस आहे, गावावरनं आल्यानंतरचा पहिला दिवस आणि पहिली सकाळ. सकाळी उठल्यानंतर यांना जायचं होतं ऑफिसला. यांची प्लॅनिंग सुरू होती की दोन आठवड्यापासून मी ऑफिसला गेलेलो नाही आहे, तर मुलींच्या स्कूल अजून काही सुरू झालेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मग मुली झोपलेल्या आहेत. तर मग यांना करायचा होता नाश्ता, यांच्यासाठी मला नाश्ता बनवायचा होता. तर पहिल्या दिवशी गावावरनं आल्यानंतर रविवारी जेव्हा गावावरनं येतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण किंवा सोमवारी आलो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा गाव ऑफिसला जायचं असतं किंवा आपल्याला किचनमध्ये यायचं असतं, तर तुमचं पण असं होतं का मला नक्कीच सांगा. माझ्या बाबतीत तरी असं होतं आणि मी माझ्या एका मैत्रिणीशी बोलली, तीसुद्धा म्हटली की सेम माझंही असंच होतं. जरी आपण पंधरा दिवसासाठी गावाला गेलेलो आहोत तरी माहिती नाही असं का होतं ते. तर बुद्धी हँग झालेल्यासारखी वाटते. काही वस्तू कुठे ठेवल्या गेलेल्या आहेत, जाताना त्या वस्तू आपण कुठे ठेवून गेलेलो आहे ते काही सापडायलाच तयार होत नाही. भरपूर डोक्याला स्ट्रेस दिला जातो, भरपूर मेंदूला ताण दिला जातो, तरीही ती वस्तू सापडत नाही. माझ्या बाबतीतसुद्धा असंच होतं. तर यांना मला करायचा होता नाश्ता आणि शेंगदाणे ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये, परंतु फ्रीजमध्ये भरपूर सामान आणला आणि तो फ्रीज रिकामं केलं मी. तर मग पहिल्या दिवशी संध्याकाळी तर मग ते सामान ठेवल्यानंतर शेंगदाणे कुठे ठेवले गेले, शेंग शेंगदाण्याची बरणी कुठे ठेवला गेला डब्बा मला आठवतच नव्हता. मी घातला होता तो ट्रॉलीत हे मला आठवत होतं, परंतु ठेवला कुठे हे मला आठवतच नव्हतं. तर शेंगदाणे शोधायला एवढा उशीर लागला. आणि दोन प्रकारची चहा पावडर आहे, एक सोसायटी चहा पावडर आणि एक वाघ बकरी बकरी चहा पावडर. तर जाताना मी दोन वेगळ्या वेगळ्या डब्यांमध्ये दोन चहा पावडर भरून गेली आणि मला प्यायची होती आज सकाळी सका सकाळी सोसायटी चहा पावडरची चहा. तर ती सोसायटी चहा पावडरची चहा ह्या दोघी डब्यांपैकी कोणती हे मला आठवतच नव्हती. दोघी डबे स्टीलचेच होते आणि दोघी डबे हे चहा पावडरचेच डबे होते. परंतु मग जाताना मी त्या डब्यांचा कोणता यूज करत होती, कुठल्या डब्याचा कुठला यूज करत होती, कुठली चहा पावडर मी यूज करायची सोसायटी टी म्हणून, आणि जी वाघ बकरी चहा मला वापरायची नाही आहे तर तो डब्बा कोणता आहे हा मला अजिबात आठवतच नव्हता. आठवता आठवायचं नाही. शेवटी मी म्हटलं आता जी चहा भेटेल, ज्या चहा पावडरची चहा भेटेल ती पिऊन घेते, कारण की प्यायला पण मन याच्यासाठी तयार झालं की त्याच्यामध्ये गवती टा चहा टाकायची होती. गवती चहा असल्यामुळे चहाला कुठलीही चहा पावडर पत्ती टाकली तरी चहा पावडरला चहाला टेस्ट येईलच गवती चहामुळे. आणि पहिल्या दिवशी रात्री मी इथं दहीचं विरजण घातलं होतं. यांनी मला दूध आणून दिलं आणि दह्याचं विरजण पण आणून दिलं विकत, कारण की डेअरीवरचं दह्याचं विरजण आणते मी, दही आणते, ते आंबट असतं. जे आपण रेडीमेड दही घेतो तर ते दही एवढं आंबट नसतं कढीसाठी वगैरे, आणि जे डेअरीवरचं दूध आणतो आपण, सॉरी डेअरीवरचं जे दही आणतो ते दही बऱ्यापैकी आंबट असतं आणि ते विरजण लावायला पण चांगलं असतं. त्याच्यामुळे मग यांचा एकट्याचाच नाश्ता होता आणि यांना एकट्यालाच नाश्ता द्यायचा होता, तर मग यांना नाश्ता बनवून देऊन दिला. मला सकाळी सकाळी सहसा पोहे खायला आवडत नाही. सकाळी सकाळी झोपेमधनं उठल्यावर जर पोहे खाल्लं तर मग माझी खूप ॲसिडिटी वाढत असते. आणि गावावरनं आल्यानंतर भरपूर अशा गोष्टी असतात की त्या गोष्टी खरंच सापडत नाहीत. पंधरा दिवसासाठी कोणी म्हणत असेल लगेच बुद्धी हँग होईल का किंवा लगेच वस्तू सापडणार नाही का. त्रिशा नविका पण उठली होती, बऱ्यापैकी त्या लेट उठल्या आणि यांचा नाश्ता वगैरे झाला आणि नाश्ता झाल्यानंतर मग यांनी मेल वगैरे चेक केला आणि मध्येच यांनी कॅन्सल करून दिलं की मला जायचं नाही असं म्हणून. आज कामाचा लोड कमी असेल किंवा आज कामाचा लोड कमी आहे तर मला जायचं नाही. मेल वगैरे चेक केला आणि मध्येच त्यांचं जा म्हटले की मला जायचं नाही. लगेच थोड्या वेळात म्हटले की मी जातो असं म्हणून, जाऊन येतो ऑफिसमध्ये, एकदा फेरफटका मारून येतो, काय चालू आहे काय नाही, किती काम आहे काय आहे, एकदा फेस टू फेस बघून येतो. लगेच यांची प्लॅनिंग झाली की परत यांनी जायला डिसिजन घेतला. त्यानंतर मग त्रिशा आणि नविका उठली. आता त्रिशा आणि नविका इथं, त्रिशा नविकाला पहिला दिवस असल्यामुळे त्यांना खूप जास्त पंधरा वीस दिवस तिकडं असल्यामुळे त्यांना काय करावं, बुक काढावे, अभ्यास करावं, परत काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटीज का कराव्या, टॉईज काढावे. बघा आपलंसुद्धा स्वतःचं असतं. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा खूप दिवसांनी आपण आपली जुनी वस्तू जरी बघितली ना तरी आपण त्याच्यासोबत खेळायला लागून जायचो. तसंच त्रिशा आणि नविकाचं पण आहे. गावावरनं आल्यानंतर प्रत्येक वेळेस त्यांचे टॉईज काढतात, त्यांच्या काहीतरी पर्स असतील, बॅग असतील, त्याच्यात छोट्या छोट्या वस्तू असतील, त्या खेळत असतात. आता तिने एक कॅलेंडर काढलं आणि ती नविकाला खेळवायला तिने सुरुवात केली, शिकवायला ती टीचिंग करते. त्रिशा इथं टीचर बनलेली आहे आणि नविका आहे तर स्टुडंट बनलेली आहे.
Please take my measurement measurement. मग बोला ठीक है, नहीं प्लीज प्लीज मेरा माप ले लो. Means tailor tailors Miss Tailor cut the uh, Miss Tailor take the measurement of girls, uh, measurement of girls or boys and then make their clothes and give to them. So tailor, please take my measurement. तो ले लड़की कहती है कि मेरा माप ले लो. Monk man, please me, uh, please give me one little bit.
आणि वातावरणामध्ये एवढा चेंजेस झाला, तिकडं एवढं भन्नाट ऊन होतं, एवढं जबरदस्त ऊन होतं गावाकडे आणि इकडं आल्यानंतर एवढा पाऊस, एवढा पाऊस की पावसाळ्याचे दिवसच सुरू झालेत ॲक्च्युली. परंतु गावाकडे पाहिजे तसा पाऊस नाही आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले तरी पण, जून महिना लागला तरी पण. आणि इकडं भरपूर पाऊस आहे, खूप जास्त पाऊस पडत आहे सकाळपासून. तुम्हाला व्हिडिओमध्ये पावसाचा आवाज येतच असेल. आणि मुलींच्या अजून दोघींच्याही आंघोळी राहिल्या होत्या. मी पण त्यांना काही जास्त फोर्स केला नाही, आंघोळ करा आंघोळ करा असं म्हणून, कारण म्हटलं जाऊ दे, थोडं त्यांना थोडं रुळू देते. थोडं छान खेळत होत्या दोघीजणी. आणि त्यानंतर मला मी घरून आणले होते कारली मार्केटमधनं, अंमळनेरच्या मार्केटमधनं. आईने छान गावरानी कारले घेऊन दिली होती आणि आईने मला रागवून सांगितलं होतं की भरलेली कारली कर असं म्हणून. तर मला इथं कढी, बाजरीच्या भाकरी, मुलींना पोळी आणि कारली करून ठेवायची होती. आणि हेही मला जाताना सांगून गेले होते की कारली जास्त कर, म्हणजे येताना रात्री मी पण ती कारली मी पण तेच खाऊन घेईल असं म्हणून. आणि मग सहसा कढी आणि कारली खात नाही, कढी आणि कारलीचं कॉम्बिनेशन होत नाही, परंतु मग मी कधी कधी कढी आणि कारली करते, कारण खूप छान लागतात. कढी ही पिण्यासाठी असते आणि बाजरीच्या भाकरसोबत मग कारलं शेंगदाण्याचं कूट लावून जर केले तर ते खायला पण छान लागतात जेवताना. आणि एवढा पाऊस सुरू आहे, प्रमाणाच्या बाहेर पाऊस सुरू आहे पुण्यामध्ये. तर छान पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, परंतु गावाकडे अजून पाहिजे तशी सुरुवातही नाही आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या की माझा जो टी व्ही युनिटवरचा जो मनी प्लॅन होता तो मनी प्लॅन पण जळालेला आहे बऱ्यापैकी, परंतु झाडांचं काही नुकसान वगैरे झालं नाही. परंतु टी व्ही युनिटवरचा मनी प्लॅन जळाला म्हणून मग त्याचे पत्ते वगैरे काढून घेतली. आणि त्यानंतर मग इथं मी कारली तळली. आता मी तुम्हाला मा मी कशा पद्धतीने कारले भरलेली कारले करते ती रेसिपीज मी तुम्हाला सांगते. तर मी इथं कारले च्या बिया काढून घेतल्या, सीड्स, आणि ते कारले मी तळून घेतली डीप फ्राय. त्यानंतर जाड शेंगदाण्याचं कूट करून घेतलं करमरं, त्याच्यामध्ये भरपूर अशी जिरं आणि लसणाची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकली खूप जास्त, परंतु कोथिंबीर काल यांनी आणली तर पन्नास रुपयाची एक जुडी आणली कोथिंबीरची, त्याच्यामुळे मग मी कमीच कोथिंबीरचा यूज केला. म्हटलं आठवडाभर ती कोथिंबीर जायला पाहिजे म्हणून मग भरपूर कोथिंबीर घेतली तर छान लागतं. तर मग पन्नास रुपयाची जुडी असल्यामुळे मग एक आठवडा कोथिंबीरची जुडी जायला पाहिजे म्हणून मग मी थोडीशीच घेतली. त्यानंतर लाल तिखट, थोडासा गरम मसाला घेतला, हळद, मीठ असं चवीप्रमाणे घेतलं आणि लसूणची आणि जिऱ्याची पेस्ट टाकली. आणि त्यानंतर ज्या तेलामध्ये कारली तळली होती तेच तेल मी इथं क त्याचं बाइंडिंग म्हणून तेच तेल थोडंसं टाकलं मी इथं, दोन पोहे खायचे स्पून टाकले आणि छान असे कारले भरून घेतले. हे खा कारले जर आपण केले तर अजिबात याला कडूपणा लागत नाही, याचा कडवटपणा कारली आपण खातोय असं वाटतच नाही. खूप छान कारली लागतात. तळल्यामुळे त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो आणि खायला पण छान लागतात. आणि नविका आणि त्रिशासुद्धा पोळीसोबत छान यांना खातात, नाहीतर ते फक्त अशी कच्ची कारले जर आपण केले तर त्याचा कडवटपणा खूप लागत असतो. आणि मी हे भरलेले कारले नेहमी करत असते, कधी कधी बारीक कापून पण करत असते. आणि असे कढाईमध्ये ठेवून दिले तर पाणीचा अजिबात यूज करायचा नाही, पाणी टाकायचंच नाही अजिबात. अशा पद्धतीने हे कारले करून घ्यायचे, खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर मग मला कढी करायची होती आणि मग त्यानंतर मग बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या. माझ्या एकटीसाठीच बाजरीची भाकर करायची होती, तर हाताने धुवायची, पूर्ण बादली भरून कपडे होते गावाचे, पूर्ण एक बादली भरून मी हे कपडे धुवून घेतले. जेवण वगैरे झालं, मग पहिले जेवण करून घेतलं आणि मग एवढे कपडे हाताने धुतले पूर्ण बादली भरून. देवाचे पण भरपूर कपडे होते, जे देवांचे आसन असतात ते ते कपडे आणि गावाला जाण्याचे, गावावरून येण्याचे जे नवीन कपडे होते ते कपडे पण धुवून घेतले. बाकीचे जे मशीनला लावायचे कपडे होते ते मशीनला लावून घेतले. पावसाचं वातावरण पण एवढं जास्त आहे, खूप ऊन तर अजिबात नाही आहे पुण्यामध्ये, कपडे पण लवकर वाळत नाही. मग मी करते काय, दिवसभरामध्ये हे कपडे असे सु सुकवायला वरती वाळायला टाकून देते पाईपावर आणि रात्री मग जे कपड्यांचं स्टँड असतं ते स्टँड मग रात्री घेऊन घेते. त्यानंतर मग संध्याकाळ झाली आणि राज म्हणजे माझा भाऊ तो तो पण इथं पुण्यातच असतो, तो पुनावळेमध्ये असतो राहायला. तर मग त्याने तो ऑफिसवरनं परस्पर इकडं आला माझ्याकडे आणि ऑफिसमधनं येण्याचं कारण म्हणजे आईकडनं पण मी त्याचा भरपूर असं सामान आणला होता. मी जेव्हा तिकडनं येत असते तेव्हा मी त्याचा पण भरपूर सामान साहित्य घेऊन येते आणि तो येतो तेव्हा तोही माझं साहित्य घेऊन येतो. म्हणून मग आता येताना मग मी त्याचं साहित्य घेऊन आली. तर मग आईने जे कांदे दिले होते मला त्याच्यातले काहीसे कांदे मला आईने त्याला द्यायला लावले होते चार पाच किलो, कारण की त्याची वाईफ म्हणजे माझ्या भावाची वाईफ ती पण आता अमृता, ती पण आता प्रेग्नेंट आहे, तर ती पण काही दिवसांनी माहेरी जाणार होती डिलेवरीला. त्याच्यामुळे मग त्यांना जास्त कांदे लागणार नव्हते. मग म्हटलं, आई म्हटली की थोड्यापुरतं त्यांना कांदे देऊन द्या असं म्हणून. तर मग त्याला मी इथं कांदे देत होती, परंतु कांदे देताना पण त्याच्यासाठी एक पनिशमेंट होती. छोटे छोटे कांदे त्याला दिले, कारण मोठे कांदे वापरले म्हणजे दोघांना एवढा कांदा लागत नाही. मोठा कांदा वापरला म्हणजे अर्धा फेकला जातो तो. आणि आता जरी कांदे स्वस्त आहेत तरी पण मग पुढे ते कांदे खूप जास्त महाग होऊन जातात, ऐंशी शंभर रुपये किलो. त्याच्यामुळे मग त्याला छोटे छोटे आणि मीडियम साईजचे कांदे निवडून दिले. आणि त्यानंतर मग आईने हिरवा भाजीपाला पण दिला होता त्याला, ग गवती चहा वगैरे असं काही होतं थोडं थोडं, माझ्या माझं जास्त असतं पण त्याला थोडं थोडं दिलं.
तर त्याच्यामुळे मग त्याला जे होतं ते द्यायचं ते काढून दिलं त्याला. तो संध्याकाळी आला, त्याचा चहा पाणी वगैरे झाला आणि मग तो आल्यानंतर मुली खूप जास्त खुश होतात. तो मुलींसोबत डान्स वगैरे करतो. मग त्याला भरपूर असं सामान होता, फ्रीजमधनं तो पूर्ण सामान काढला, मग तो परत त्याला दिला. परत पहिल्या दिवशीचा जो थकवा होता परत तो आल्यानंतर परत अजून खूप दगदग झाली, कारण त्याला परत लवकर निघायचं होतं. ट्राफिक खूप जास्त लागते ताथवडे ब्रिजकडे. आणि मग इथं मी धिरड्याचं पीठ आणलं होतं, मुगाच्या डाळीचं धिरड्याचं पीठ. तर तिला धिरडे खायचे होते, तर तिने पण धिरड्याचं पीठ मागितलं होतं थोडंसं. तर तिला इथं मी माझ्याकडचं थोडंसं धिरड्याचं पीठ दिलं. अशा पद्धतीने तिचा भरपूर सामान असल्यामुळे बाकीचा मी कारमध्ये ठेवला होता, तर मी वरती आणला नाही. तर मग कारमध्ये मी आणि तो खाली गेलो आणि कारमध्ये त्याला सामान काढून दिला, पापड वगैरे जे होतं ते. आणि त्यानंतर मग कांदा मला थोडासा असं वाटलं की कांदा ओलसर आहे, थोडं पाणी लागलेलं असल्यामुळे, तर मग मी त्या बाल्कनीमध्ये त्याला वाळून वाळायला टाकून दिला बाल्कनीमध्ये दुसऱ्या दिवशी. आणि त्यानंतर मग आईची घरची गिरणी आहे, तर घरून मी गव्हाचं पीठ येताना घेऊन येते, असं बऱ्याच दिवस पुरेल असं म्हणून. गहू हे आईबाबांनी दिलेले असतात आणि मग आईने गव्हाचं पीठ दिलं तात्पुरता माझ्या आईने. तर मग त्रिशा बोर होतं आहे मम्मा, अजून कशी स्कूल चालू होत नाही, बोर होतं आहे. मग मी तिला बऱ्यापैकी कामाला लावून दिलं. तिने मला गव्हाचं पीठ भरून दिलं डब्यामध्ये, खूप चांगली हेल्प केली. आणि मग जो कांदा होता तो निवडायचा राहिलेला होता. आईने पंधरा वीस दिवसापूर्वी तो कांदा निवडला होता, तरीही त्याला निवडायची गरज पडली म्हणून मग मी कांदा निवडून घेतला सगळं आवरल्यानंतर. तर कांदा निवडला म्हणजे तो एक दीड महिना तो बऱ्यापैकी जाईल. आणि खराब झालेला एक दोन कांदे होते, तर नाही म्हटलं तरी कांद्यांचं कितीही त्याला व्यवस्थित क्लीन के करा, परंतु त्याला मेंटेन केला तरच तो कांदा चांगला राहतो. जर एखादा कांदा जर खराब राहिला तर तो सगळ्याच कांद्यांना सडवतो किंवा खराब करतो. त्याच्यामुळे मग मी कांदा निवडून घेतला. आणि अशा पद्धतीने पाऊस बंद व्हायला नावच घेत नाही. खूप जास्त पाऊस चालू आहे पुण्यामध्ये, परंतु गावामध्ये अजूनही तेवढंच ऊन आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.